Good morning, welcome back to my YouTube channel. तर आज आहे वर्षाचा दोन हजार सव्वीसचा पहिला दिवस, एक जानेवारी. तुम्हा सर्वांना हॅपी न्यू इयर. आणि आज आहे गुरुवार, त्याच्यामुळे आज सगळ्यांना घरी सुट्टी आहे. आज जायचं आहे स्वामींच्या मठामध्ये. म्हटलं वर्षाची स्वामींच्या आशीर्वादाने सुरुवात करूयात, नवीन वर्षाची नवीन सुरुवात, म्हणून आज जाणार आहे मठामध्ये. इथे इंद्रायणीनगरला आहे मठ आमच्या इथे, एक किलोमीटर असेल. सो जाऊयात. अगोदर देवपूजा करून घेते आणि मग बोलते. आज पप्पांना नाश्ता दिलंय आणि आता आवरून घेते पटपट, कारण की दहा साडेदहाला मठामध्ये आरती असते, ती आरती घालायला पाहिजे. स्वामींच्या मठातून आलो आणि एवढी गर्दी होती ना, इतके स्वामी भक्त आले होते की काय बोलायचं नाही. स्वामींच्या मठात गेलं खूप फ्रेश आणि खूप असं वेगळीच एनर्जी फील होते. तर आरतीलाच गेलतो, साडेदहाला आरती चालू होती. आता आता यायला आम्हाला घरी साडे अकरा वाजला, एक पाऊण तास चालते. आता आल्यावरती घरी आता घरी आल्यावरती ज्वारीचे डोसे आणि चटणी करायची भाऊजींना नाश्त्याला.
इथे मी ज्वारीच्या पिठापासून डोसे बनवले होते. थोडं ज्वारीचं पीठ, थोडा रवा आणि दही घालून बनवले होते आणि सोबत शेंगदाणा चटणी होती, खूप छान लागते. पप्पांना होता उपवास, त्याच्यामुळे पप्पांना खिचडी बनवली दुपारी.
काय झालं? आता वाजले दुपारचे एक आणि आता पप्पांना खिचडी बनवलेली आहे. पप्पांना उपवास असतो गुरुवारचा. आ जय हनुमान. पाया पडला का हनुमानच्या तू? जय हनुमान. बघा आमचा जय हनुमान. आता वाजले दुपारचे एक आणि पप्पांना खिचडी बनवली. आमचा नाश्ता उशिरा झाला होता, अकरा साडे अकराला ज्वारीचे डोसे केलते, त्याच्यामुळे आता जा जेवण स्किप, डायरेक्ट चार वाजताच नाश्ता करणार. बघू तुम्हाला होतं तसं दाखवते पुढं. ते दुपारचे एक आणि आता मी पप्पांना खिचडी बनवली. आम्ही नाश्ता साडे अकरा अकरालाच केला होता, त्याच्यामुळे आज दुपारचं जेवण स्किप करणार आहे. आज चार वाजताच नाश्ता करेल, नाही तर संध्याकाळी डायरेक्ट जेवणार. मध्ये आधी काही ना काही होतच असते खायला, त्याच्यामुळे संध्याकाळी बघू. प्लॅन चाललाय गाजराचा हलवा बनवायचा, ते हलवा बनवणार आणि संध्याकाळचा स्वयंपाक. त्या पटपट कामावरती आणि बाहेर जायचंय त्यांना मला. सो बघू कसं होतं तसं तुम्हाला दाखवते पुढे. हे काय आहे? काय आहे ते?
नदी.
आ खिचडी.
नदी. चोरी.
अरे वाव, सुंदर. Thank you बोल की.
आत्ता वाजले होते संध्याकाळचे चार आणि त्यांनी येताना थोडं साबुदाणा चिवडा आणि भेळ आणली होती, त्याच्यामुळे आमचा नाश्ता आज भेळ आणि चिवड्यावरतीच झाला.
आता वाजलेत संध्याकाळचे सहा. आता मी गाजराचा हलवा बनवते. आता चहा घेतला, आता स्वयंपाकाला लागायचं आहे. मध्ये गाजराचा हलवा आणि वाली घेवड्याची भाजी, खीर, चपाती, श्रीखंड आणि शेवची भाजी आणि डाळ भात एवढं असणार आहे. चला लवकर लवकर आवरते आणि बोलते. आत्ताच मी तर आता मी गाजराचा हलवा बनवायला घेतला आहे. त्यासाठी गाजरे खिसून घेतलेत. आत्ता चहा झाला आणि स्वयंपाकामध्ये आज खूप काय बनवायचं आहे.
मी गाजराचा हलवा बनवायला तूप टाकून घेतलं आणि त्यामध्ये खिसलेले गाजर टाकून चांगलं परतून घ्यायचं. आणि गाजर खिसल्यामुळे ते लगेच सॉफ्ट होतात आणि अगदी झटपट हा गाजराचा हलवा बनतो. नंतर त्यात थोडीशी मी दूध टाकलं होतं नाही का, आपलं खिसलेला गाजर भिजेल एवढं, आणि साखर टाकून घेतली अंदाजे आणि चांगलं परतून परतून झाकण ठेवून शिजवलं. आणि शिजल्यावरती त्यात थोडी वेलची पूड आणि थोडे ड्रायफ्रूट्स टाकले. ड्रायफ्रूट्स रेकॉर्ड करायचे विसरले मी. आणि साईड बाय साईड इकडे मी भाजी पण बनवून घेतली आणि कणिक पण मळून घेतली. नैवेद्याचं ताट केलं आणि डाळ भात करायचा होता, पण त्यांना खाऊ वाटलेला पावट्याचा भात, त्याच्यामुळे पावटे भात केला.
आता वाजलेत रात्रीचे साडे अकरा आणि आम्हाला काय करायचंय पिलू? काय करायचं सांग? झोपलेला उठलाय पिलू. काय काय? ओ पिलू बोल ना वाचा. काय मग जा की पैकी तुला ठेवलंय किचनवरती ठेवले. आम्हाला काय झोप येत नाही, आम्हाला झोप येते बारा बारा साडेबारा वाजता आहे का नाही? आता वाजलेत साडे दहा आणि आता माझं सगळं काम आवरलं. आम्ही साडे दहा वाजता मठात गेलतो आरतीसाठी, पण काही व्हिडिओ काढायचा जमलाच नाही, नाही का? असं म्हणजे सगळे असल्यावरती कसं व्हिडिओ काढायचा, त्याच्यामुळे व्हिडिओ काढलाच नाही. अजून जाऊन आल्यापासून दिवस अगदी फ्रेश आणि खूप छान गेला नाही का. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.